पाकिस्तानचे सायबर हल्लेही निकामी. भारत पाकिस्तान सायबर संघर्ष, भारतीय सुरक्षा यंत्रणेचा प्रभावी प्रतिकार. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध अनेक दशकांपासून तणावपूर्ण राहिले आहेत. प्रत्यक्ष सीमेवर होणाऱ्या संघर्षाबरोबरच आता सायबर युद्धाचं एक नवीन आणि अदृश्य आव्हान उभं राहिलं आहे. भारतीय सायबर सुरक्षा प्राधिकरणांनी नुकतीच समोर आणलेली माहिती या सायबर युद्धाच्या तीव्रतेची आणि भारताच्या तयारीची झलक दाखवते. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानकडून भारताच्या सायबर क्षेत्रावर सातत्याने हल्ले करण्याचा प्रयत्न होत आहे आणि प्राप्त माहितीनुसार 22 एप्रिल ते 15 मे या अल्पावधीत पाकिस्तानच्या सायबर हॅकर्सच्या 9 गटांनी भारताच्या सायबर यंत्रणेवर तब्बल 15 लाखांहून अधिक हल्ले चढवण्याचा प्रयत्न केला. यावरून पाकिस्तानची भारताच्या सायबर पायाभूत सुविधांना लक्ष्य करण्याची मोठी योजना असल्याचं स्पष्ट होत आहे. विशेषतः भारताच्या सेनादलांची सायबर व्यवस्था भेदण्यासाठी पाकिस्तानने डान्स ऑफ हिलरी आणि कॉल्स फ्रॉम मिलिटरी नावाचे दोन धोकादायक मालवेअर्स तयार केले. हे मालवेअर्स भारतीय नागरिकांच्या मोबाईल फोन्समध्ये सोडण्याचा त्यांचा प्रयत्न होता. या मालवेअर्समध्ये असलेले सॉफ्टवेअर मोबाईल आणि संगणकासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. लियट आणि DDoS हल्ले करण्याची क्षमता या मालवेअर्समध्ये असल्यानं जर हे यशस्वी झाले असते तर मोठ्या प्रमाणात डेटा चोरीला जाण्याची किंवा यंत्रणा निकामी होण्याची शक्यता होती. परंतु भारताची सायबर सुरक्षा यंत्रणा अत्यंत सजग आणि प्रभावी आहे. या यंत्रणेने पाकिस्तानच्या हॅकर्सच्या या कुटील योजनांची वेळीच दखल घेतली. त्यामुळेच तब्बल 15 लाख सायबर हल्ल्यांच्या प्रयत्नांपैकी केवळ 150 हल्ल्यांचाच परिणाम दिसून आला. ही आकडेवारी भारतीय सायबर सुरक्षा यंत्रणेच्या सतर्कतेची आणि कार्यक्षमतेची साक्ष देते. महत्त्वाचे म्हणजे हे जे काही 150 हल्ले यशस्वी झाले होते, तेही भारतीय सुरक्षा दलांनी त्वरित निष्प्रभ केले. यामुळे पाकिस्तानचा सायबर हल्ला करण्याचा हा प्रयत्न पूर्णपणे फसला. पाकिस्तानच्या हॅकर्सने केवळ पारंपरिक हल्ल्यांचाच प्रयत्न केला नाही, तर त्यांनी GPS spoofing आणि DDoS सारख्या अधिक गंभीर हल्ल्यांचाही प्रयत्न केला. DDoS हल्ला हा सायबर जगातील एक मोठा धोका आहे, ज्यामुळे एकाच वेळी अनेक संगणक किंवा मोबाईल सिस्टीम्स लक्ष्य करून त्यांना गैरकार्यान्वित केले जाऊ शकते. मात्र भारतीय सायबर सुरक्षा यंत्रणेने या मालवेअर्सना भारतीय प्रणालीपर्यंत पोहोचूच दिले नाही. ही त्यांची मोठी उपलब्धी आहे. यासाठी एक मजबूत आणि बहुस्तरीय सुरक्षा व्यवस्था आधीपासूनच प्रस्थापित करण्यात आली होती. सध्याच्या तणावपूर्ण परिस्थितीतही ही यंत्रणा अधिक जागरूक आहे आणि वेळेनुसार तिचे आधुनिकीकरण केले जात आहे, जेणेकरून भविष्यातील धोक्यांचाही सामना करता येईल. भारताच्या सायबर सुरक्षा व्यवस्थेच्या भक्कमपणाची कल्पना पाकिस्तानला पूर्वीपासूनच असावी. म्हणूनच त्यांनी यावेळी सायबर हल्ल्यांसाठी वेगळी साधने, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर वापरण्याचा प्रयत्न केला. परंतु भारतीय यंत्रणेनं त्यांच्या या नवीन सामग्रीचाही त्वरित शोध घेतला आणि प्रभावी प्रतिहल्ला करून आपले संगणक, मोबाईल आणि त्यामधील संवेदनशील माहिती पूर्णपणे सुरक्षित ठेवली. यावरून हे स्पष्ट होतं की भारतीय सायबर सुरक्षा केवळ हल्ल्यांना प्रतिबंध करण्यातच नव्हे, तर हल्लेखोरांच्या नवीन रणनीतींना ओळखण्यात आणि त्यावर मात करण्यातही सक्षम आहे. आजच्या युगात केवळ प्रत्यक्ष सीमेवरचे युद्धच महत्त्वाचे नाही, तर सायबर युद्धही तितकेच निर्णायक ठरू शकते, याची जाणीव भारताला आहे आणि म्हणूनच देशानं एक अत्यंत परिपूर्ण अशी सायबर सुरक्षा प्रणाली निर्माण केली आहे. या अलीकडच्या संघर्षात या प्रणालीने भारतीय सेनादलांसारखाच पराक्रम गाजवला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जर ही यंत्रणा इतकी भक्कम नसती तर संघर्षाच्या काळात सेनादलांच्या वेबसाईट्स आणि इतर महत्त्वपूर्ण ऑनलाईन सेवा निकामी होण्याचा मोठा धोका होता. परंतु सर्व संभाव्य धोक्यांचा विचार करून आणि त्या दृष्टीनं तयारी केल्यामुळे भारतानं या अल्पकालीन संघर्षातही पाकिस्तानला सायबर आघाडीवर मात दिली आहे. या संपूर्ण घटनेवरून हे स्पष्ट होतं की भारताची सायबर सुरक्षा यंत्रणा केवळ देशाच्या डिजिटल सीमांचे रक्षण करण्यासाठी सज्ज नाही, तर ती शत्रूच्या कोणत्याही कुटील प्रयत्नांना हाणून पाडण्याची क्षमता ठेवते. तथापि सायबर हल्ल्यांचे स्वरूप सतत बदलत असते. त्यामुळं भारतीय सुरक्षा यंत्रणेला भविष्यातही अधिक सतर्क आणि तंत्रज्ञानानं अद्ययावत राहण्याची गरज आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.